इथे व्हिडिओ लाव रे.
सरकार आहे, इथला कॉन्स्टेबल सुद्धा ती आणू शकत नाहीत. पोलीस स्टेशनचा PI जाऊ द्या, पोलीस स्टेशनचा PI जाऊ द्या, माळशिरस तालुक्यातला कॉन्स्टेबल सुद्धा महायुतीच्या नेत्याला विचारल्याशिवाय येणार नाही, इतकी व्यवस्था मी करून ठेवली. इथला तहसीलदार आपण म्हणू तोच येईल, इथला DySP आपण म्हणू तोच येईल, इथला डेप्युटी कलेक्टर सुद्धा आपल्याला जो वाटेल तोच आणू, काळजी करायचं कारण नाही.
पहिला व्हिडिओ बदला.
इथला तलाठी सुद्धा ते आणू शकणार नाहीत. ते आता काही म्हणतील, मी रस्ता करतो, हे करतो, ते करतो, 5
ऐकलं का? माझं नाही भाषण. आणि ते अलीकडं काय जेनझीचं, नवीन पिढीचं AI technology नाही आहे, हे भाषण आहे यांचं की मी एक सुद्धा अधिकारी माळशिरस तालुक्यात कॉन्स्टेबल सुद्धा मोहिते पाटीलला आणून देणार नाही तर किंवा उत्तमराव जानकरना आणून देणार नाही. ही भाषा आहे. दहशत कुणाची आहे? संग्रामसिंह संग्रामनगर बसून अकलाई देवीपर्यंत हे बेट्यानं 5 वर्षात रस्ता का केला नाही हो? सगळे भ्रष्ट अधिकारी आणून ठेवलेत का? तर त्यांनी पैसे खावे आणि त्यांच्याकडून ह्यानं खावं परत. दहशतीची भाषा कोण बोलते? मी बोलतो काय ते बोलते? लाव रे पुढचा व्हिडिओ आणि जरा नीट लाव व्हिडिओ, स्पष्ट शब्द ऐकू येऊ देत.
राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे. असा चालेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे. आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही.
बरं झालं बाबा ती ABP माझाची क्लिप आहे, नाहीतर परत म्हणायचे मी केली. कोणाचा दहशतवाद आहे रे? कोणाचा दहशतवाद आहे? हा, आम्ही कधी ही भाषा बोललो का अकलूजकरांना? माळशिरस तालुक्यातल्या कोणाला बोललो का ही भाषा? आम्ही प्रेमच केले हो तुमच्या सगळ्यांवरती आजपर्यंत आम्ही, आणि करत राहणार. तिसरा व्हिडिओ लाव रे ती.
आणि चिंता नका करू, तुम्हाला पुढे जाऊन पोलीस स्टेशनला केस करायला अडचण येते ना, एक साधी चिठ्ठी पाठवा माझ्याकडं, साधी चिठ्ठी पाठवा, केस न करता कार्यक्रम लावतो, काळजी नका करू.
ये कोण है? कोण है? तोतला भाई. मी म्हणत नाही, दीदी खालना असं असं करायला लागलेत मला, ही जनता म्हणती. कुणाचा दहशतवाद आहे? यांचाच आहे. तुम्ही बघितलं, मी बोललेलं नाही, हे बोललेले आहेत. आणि हे जनरेटेड नाही आहे ही. आणि मगाशी आमदार साहेब बोलले, वाड्यातल्या सुद्धा भाषणात बोलले की अख्ख्या तालुक्यामध्ये अनेक 2 नंबर धंदेवाल्यांना प्रमोशन आहे पोल्ट्रीवर. अरे तुम्हाला पोल्ट्रीचं काय माहिती आहे रे बाळांनो? 100-100 रुपयाच्या शेअर्सवर सहकारी संस्था उभ्या राहिल्या. 4 पोल्ट्र्या होत्या माळशिरस तालुक्यात, मान्य करतो बंद पडल्या. त्याच्या मागचा इतिहास माहिती आहे? सहकारी तत्वावरच्या या पोल्ट्र्या या महाराष्ट्राला, काळे डायरेक्टर, आपण मुंबईला 4 लाख अंडी दररोज पाठवत होतो माळशिरस तालुक्यातून, बरोबर आहे? 6 लाख कोंबड्या होत्या. 94-95ला या भाजप सरकार आलं महाराष्ट्रामध्ये आणि त्यावेळेस गंबोरो नावाचा रोग आला आणि त्यात अनेक कोंबड्या मेल्या. ह्यांना शेतकऱ्याचं धंदा कसा चालवायचा हे माहीत नाही, शेतकऱ्याला मदत कशी करायची माहीत नाही, ह्यांनी मदत केली नाही. त्या अर्थकारणात ज्या अडचणीत आल्या पोल्ट्र्या, त्या महाराष्ट्रातली नुसतं आपण नाही, अख्ख्या महाराष्ट्रातल्या सहकारी तत्वावरच्या पोल्ट्र्या बंद पडल्या. माझी विनंती आहे गोरे साहेबांना, राज्याचा कुठलाही मंत्री हा मंत्री झाला की कुठल्या पक्षाचा नसतो, त्या राज्याचा मंत्री असतो आणि त्याचं पालकत्व असतं. तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे पालक आहात, तुमचं वागणं बोलणं या जिल्ह्याचं पालकत्वाचं असावं अशी अपेक्षा ही जिल्हा करतो. माझं खुलं आव्हान आहे पालकमंत्र्यांना आणि माझ्या आमदाराला, दोघांनी एक एक पोल्ट्री 10-10 हजार कोंबड्याची टाकून दाखवा आणि 5 वर्ष चालवून दाखवा, आणि ती पण सहकारी तत्वावरची, खाजगी नाही टाकायची. पालकमंत्री महोदय, तुम्ही 14 वर्ष झालं आमदार आहात मान खटावची, 16. एक संस्था काढली का हो तुम्ही सहकारी तत्वावरची? एक संस्था काढली का खाजगी तत्वावरची? 4 माणसाला हाताला काम दिलंय का हो? आधी पोल्ट्री काढून दाखवा, मग बाकीच्या उद्योगांवर मी बोलतो. आणि एकोपा टिकवण्याच्या दृष्टिकोनातून आज तागायत आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
आणि तुम्ही मागाशी मी व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे आम्हाला धमक्या देता. अहो, तुमचं सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू, धमक्याच देते. मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा उभा राहायचं ठरवलं, मी माझ्या बायकोला, दोन्ही पोरींना आणि अख्ख्या कुटुंबाला विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, सगळ्या मी उभा राहतोय ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही. यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना, मी कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी, अकलूजसाठी, माढा लोकसभा मतदारसंघासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी मी भोगायची तयारी आहे. मला भीती दाखवता हात टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी. मोजीन कोणतीही किंमत मी. शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे मी.